राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, खर तर स्वराज्य माता, लोकमाता, स्वराज्य जननी हीच जिजाऊ जिने घडविले स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊ जिने घडविले राजे शिवछत्रपती. लखोजी राजे जाधव आणि म्हाळसाबाईच्या पोटी चार भावांच्या पाठीवर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा जन्म झाला. जाधवांच्या घरात वाढलेली ही कन्या नंतर भोसलेची सून झाली. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसलेंची पत्नी झाली आणि संसार करत असताना शिवनेरी किल्ल्यावरच 19 फेब्रुवारी 1630 रोजी या स्वराज्याला, या देशाला, या रयतेला सगळ्या जाती धर्माचा पाठीराखा म्हणून, इथल्या बहुजनांचा उद्धारक म्हणून, इथला कुळवाडी कुळभूषण म्हणून राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला. खर तर स्वराज्याचं बाळकडू बाल शिवबाला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी लहानपणापासूनच पाजलं. तलवारबाजी असेल किंवा घोडदौड असेल, स्वराज्याचं संपूर्ण शिक्षण हे जिजाऊंनी स्वतः बालशिवबांना दिलं. त्याचबरोबर वीरबाजी पासलकर असतील किंवा असंख्य स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसलेंनी इथल्या मावळ प्रांतातील कणखर, मजबूत आणि इथल्या सह्याद्रीचा खडा न खडा माहिती ज्यांना आहे असे सवंगडी सोबत दिलेलेच होते. जे संस्कार शहाजी महाराज भोसलेंनी आपल्या पुत्रावर केले होते तेच संस्कार नंतर हळूहळू छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या रयतेवर सुद्धा केले. बाजीच्या देठाचं सुद्धा संरक्षण छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. खरं तर आज जिजाऊंचं स्मरण करत असताना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर करत असताना आज समाजामध्ये आम्ही त्याच पद्धतीनं जगतो का, वागतो का, समाजाचं त्याच पद्धतीनं हित जपतो का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. जाती धर्माच्या उतरंडी जशा जशा सध्या धर्मांध वातावरण निर्माण करून रचल्या जात आहेत, त्यावेळेस मात्र राष्ट्रमाता जिजाऊंनी सगळ्या अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा, कर्मकांड सगळ्यांना सगळ्यांना माती दिली होती. मोठ माती देण्याचं काम, अंधश्रद्धेविरोधात परखड त्या ठिकाणी भूमिका घेण्याचं काम जिजाऊंनी केलं.
कारण स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज ज्यावेळेस आपल्यातून निघून गेले होते, मृत्यू पावले होते, त्यावेळेस सती जाण्याची प्रथा होती. जिजाऊ गेल्या नाहीत सती. कारण बघा, माणूस जिवंत असताना आपण त्याच्यासोबत त्या पद्धतीनं वेळ देत नाही, राहत नाही, वागत नाही. आणि मग तो माणूस गेल्यानंतर जो मागचा संसाराचा गाडा आहे तो व्यवस्थित सांभाळायचा सोडून ती जी प्रथा होती सती प्रथा, कडाडून विरोध केला. जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजच घडवले नाहीत, तर जिजाऊंनी छत्रपती संभाजी महाराज सुद्धा घडवले. जिजाऊंनी फक्त शिवाजी महाराजांवरच स्वराज्याचे संस्कार केले नाहीत, तर छत्रपती संभाजी महाराजांवर सुद्धा केले. आणि सगळ्यात महत्वाचं, बाजीच्या देठाचं संरक्षण करण्या इतपत म्हणजे माणसांवर तर प्रेम करावंच, माणसासाठी तर झगडावं झटावंच, परंतु आपली मुकी जनावर असतील किंवा कुणब्याचं जे सर्वात मोठं धन आहे ते धन म्हणजे त्याची शेती आहे. आणि शेतीत पिकणारं त्याचं जे काही अन्नधान्य असतील, कडधान्य असतील, जे जे काही असेल त्याचं सुद्धा संरक्षण झालं पाहिजे, कारण तेच तुमच्या उपजीविकेचं साधन असतं. हे जिजाऊंनी ओळखलं होतं. ज्यावेळेस बालशिवाला घेऊन जिजाऊ पुण्यात आल्या होत्या, बेचिराग झालेलं होतं हे पुणे. माणूस इथं राहावा किंवा राहायला गेला पाहिजे इतकं बेचिराग करून टाकलं होतं, कारण इथं माणूसच थांबला नाही पाहिजे. दहशत निर्माण होती, कारण मुरार जगदेवांनी हे सगळं उद्ध्वस्त करून इथल्या वेशीवर पहार रोवून त्याच्यावर एक मडकं मुंडकं त्या ठिकाणी लावलं होतं लोकांवर भीती निर्माण करण्यासाठी. जिजाऊंनी ते सगळे पहार काढून टाकली, ते सगळी दहशत त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून टाकली आणि लोकांच्या मनामध्ये आपल्या या पुण्याबद्दल, जिजापूरबद्दल प्रेम निर्माण व्हावं म्हणून जिजाऊंनी याच पुण्यामध्ये सोन्याचा नांगर चालवला. लाल महाल कधीतरी जा. आपण 96 कुळी, सप्तकुळी, घाटावरचे, घाटाखालचे, देशमुख, पाटील, सगळे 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 आपण दाखले देतो, पण एकदा जाऊन तिथली माती मस्तकाला लावून या. ठीक आहे, आजचा लाल महाल छोटा आहे, खर तर मालकाचा वाडा छोटा आहे आणि चाकर नौकराचा वाडा फार मोठा आहे. हे बघा एकदा तिथं जाऊन. ज्यावेळेस जिजाऊंनी हे पुणे त्या ठिकाणी लोकांच्या मनातली दहशत बाजूला काढून हे वसवलं, आज पुण्याचं वैभव जे जगभर गाजतं त्याचं संपूर्ण श्रेय जिजाऊंना आहे.
महाराज छत्रपती झाले. 6 जून 1674 ला ज्यावेळेस राज्याभिषेक झाला रायगडावर, त्यावेळेस सुद्धा जिजाऊंनी ते आपल्या छत्रपतींचं स्वराज्याचं देखणं रूप पाहिलं होतं. किती आनंद असेल. तेच करायचं होतं जिजाऊंना आणि ते सत्यात उतरवण्यासाठी स्वतःचा मुलगा सुद्धा स्वराज्यासाठी दिला. साधी गोष्ट नाही. आपण नेहमी म्हणतो, चर्चा करतो फक्त, प्रत्येक घराघरात शिवाजी जन्माला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपल्या घरात जन्माला आणायची किंवा यायची वेळ असते त्यावेळेस माझ्या घरात नको, दुसऱ्याच्या घरात. एवढा संघर्ष कोण करेल? आमचं पोरग चार पायऱ्या उतरायला तरी बाळा पडशील, पण शेकडो गड किल्ले जिंकले. संभाजी महाराजांनी तर इतक्या लढाया केल्या, 350 किल्ल्याचा संग्रह निर्माण केला, पण एवढ्या सगळ्या लढाया करताना एक सुद्धा लढाई हरले नाहीत. हे संस्कार जिजाऊंचे होते. म्हणून जिजाऊ समजून घ्यायचे असतील तर त्यांचा इतिहास समजून घेतला पाहिजे, इतिहासाचं वाचन केलं पाहिजे. आम्ही इतिहासात रमण्यासारखी साठी नाही वाचायचा, तर इतिहासातून प्रेरणा घ्यायची म्हणून वाचायचा असतो. वाचला गेला पाहिजे खरं तर. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र असेल, संभाजी महाराजांचं असेल, जिजाऊंचं असेल, पूर्ण शिवचरित्र आम्हाला वाचायला कुठं मिळतंय याचं सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. त्याच्यासाठी घराघरात शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजेत, पण त्या अगोदर घराघरात जिजाऊ सुद्धा जन्माले पाहिजेत. कारण जिजाऊ ही फार मोठी प्रेरणा आहे. तुम्ही आम्ही भेटलो कधी समोरासमोर आलो तर आम्ही पहिल्यांदा म्हणतो जय जिजाऊ. का? तर महिलांना सर्वोच्च सन्मान दिला पाहिजे. आज जिजाऊ जयंती साजरी करत असताना काय करावं, काय केलं पाहिजे? एकच करायचं की आपल्या माता भगिनींना तर सर्वोच्च मानायचंच, परंतु पुरुष प्रधान संस्कृतीला एक मातृत्वाचा आपण जर त्या ठिकाणी ओलावा देण्याचं काम केलं, झरा देण्याचं काम केलं, जय जिजाऊ जर म्हटलो तर समोरचा ताकदीनं जय जिजाऊ म्हटला पाहिजे. का? तर हा आमचा तो इतिहासाचा वारसा आहे, तो आम्हाला तुम्हाला आम्हाला जतन करायचा आहे. म्हणून जाता जाता एवढंच सांगतो, अंधार होत चाललाय, आता दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे. किती झाले मर्द मावळे या जातीवाद्यांचे भक्त, आणि तुमच्या आमच्याच तलवारीवर तुमचं आमचंच रक्त. थांबा, पुन्हा एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा पाहिजे. आणि आता आपसातले वाद बंद करून परत एकदा या जिजाऊंचा शिवा पाहिजे. पण ते शिवाजी महाराज पाहिजेत, पण स्वराज्यातले सगळ्या जाती धर्माचे मावळे सुद्धा एकत्र पाहिजेत. जातीच्या धर्माच्या उतरंडी बाजूला ठेवून तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागेल.
जिजाऊ तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले कुठल्याच मंदिरावरचे कळस, जिजाऊ तुम्ही नसता तर विचार सुद्धा करवत नाही. म्हणून ती जिजाऊ आपल्या स्मरणात ठेवत असताना आपण घराघरापर्यंत जिजाऊंचं चरित्र, तेही खरं, घराघरापर्यंत शिवचरित्र, संभाजी महाराजांचं चरित्र पोहोचवण्याचं काम करू. बघा कसे सगळे प्रेरणादायी जगण्यासाठी एक नवीन उमेद घेऊन त्या ठिकाणी बाहेर पडतील. परत एकदा सर्वांना जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा. सांगण्यासारखं बरंच काही आहे, परंतु जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं एवढंच सांगतो की माणूस म्हणून जगण्यासाठी आपल्याला इतिहासात रमावं लागेल, घुसावं लागेल, इतिहासातून प्रेरणा घेऊन आपल्याला आपलं आयुष्य जगावं लागेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.